नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत लातूरातील एक तरुण विनोद खटके, व्ही एस पॅन्थर या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष. या संघटनेच्या माध्यमातून वंचित, गोरगरीब अशा लोकांना मदत करण्याचं काम ते गेल्या चौदा वर्षापासून करतात. प्रामुख्याने विवाह लावताना ज्या एक अडचणी येतात अनेकांना आर्थिक, सामुदायिक विवाह सोहळा हा एक त्यांचा महत्त्वपूर्ण मुद्दा सामाजिक कामातला आहे. मग त्यांच्या रुग्णवाहिका आहेत. कोणालाही अडचणीत धावून येणारा भाऊ म्हणजे विनोद भाऊ. आत्ता या विनोद भाऊंनी वंचित विकास आघाडीमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि लातूर शहर विधानसभा मतदारसंघाचे ते संभाव्य उमेदवार आहेत. ते आमच्या स्टुडिओमध्ये आलेत. थेट आपण त्यांच्याशी गप्पा मारून समजून घेणार आहोत त्यांचं काम. नमस्कार विनोदजी.
नमस्कार.
मी जो उल्लेख केला की तुम्ही दोन हजार दहा साली तुमच्या ह्या व्ही एस पॅन्थरची स्थापना केली, तेव्हा तुमची कल्पना काय होती की काय ह्या संघटनेच्या मार्फत करायचं?
हो, आमचा जेवढा ग्रुप होता सगळ्याचं म्हणणं होतं की आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो, ह्या उद्देशानं आपण काहीतरी सामाजिक कार्य करायचं. आणि मग सामाजिक कार्य तर आम्ही सतत करत राहायचो. मग कुणाला ब्लड लागलं, ब्लडची सोय करून देणे, मग कुठं कोण ॲक्सिडेंट झाला त्याला हॉस्पिटलपर्यंत घेऊन जाणे, दवाखाना औषध उपचार त्याचा सिव्हिलमध्ये करून देणे, आणि अशा वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही सामाजिक कार्य करत राहायचो. शाळेमधले कुणाचे ॲडमिशन्स असतील, मग आमच्या इकडं ज्ञानेश्वर स्कूल म्हणून आहे, डी एन दादा शेळके म्हणून तिथं सचिव आहेत, ते एकदम कोऑपरेटिव्ह माणूस.
हम्म. होय. हम्म. हम्म.
त्यांना ज्यावेळेस मी भेटायचो सांगायचो की बाबा हे धुणं भांडवाल्याचं लेकरू आहे, हे मजुराचं लेकरू आहे, हे हमालाचं लेकरू आहे, आणि अशा लेकरांना दादा आपल्या माध्यमातून मदत झाली तर त्यांचं ॲडमिशन होऊन चांगल्या शाळेत शिकावं असं प्रत्येक आईवडिलाला <clears throat> वाटतंय.
बरोबर. अग-, अगदी.
मग दादाला ज्या ज्या वेळेस बोलायचं त्या त्यावेळेस ते ॲडमिशन आम्हाला मोफत स्वरूपात करून द्यायचे.
वा.
मग ज्या लोकांचं काम आहे ते मग दादा म्हणायचे की एखादा अर्ज दे, पत्र दे तुझ्या लेटर पॅडवर. मग लेटर पॅड कुठला, आम्ही कोऱ्या कागदावर लिहायचं आणि देऊन टाकायचं.
हम्म.
मग अशी संकल्पना सुचली की आपण एखादं संघटन उभं करू, त्या माध्यमातून आपल्याला कामं करायलाही सोप सोपं जाईल.
हम्म.
आणि ज्या काही अधिकारी वर्ग, समजा तहसील कार्यालयात गेलो, महानगरपालिकेला, नगरपालिकेला गेलो, त्यावेळेस आपल्याला कुणाला निवेदनं द्यायची तर कुठलं तरी एखादं लेटर पॅड आपल्याकडं असणं अपेक्षित आहे.
हम्म. बरोबर.
मग अधिकाऱ्याला भेटायला चाललो तर हा मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे असं म्हणून तेवढं इम्प्रेशन पडणार नाही.
बरोबर आहे.
आणि एखादं जर एखाद्या सामाजिक संस्थेचा, सामाजिक संघटनेचा कार्यकर्ता किंवा पदाधिकारी म्हणून ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस थोडं इम्प्रेसिव्ह होतं, फरक पडतोय.
फरक पडतो. बरोबर.
आम्ही हेच उद्देश डोळ्यासमोर ठेवून सर्व मित्र ज्या त्या भागातले मित्र गोळा केले आणि एक रजिस्ट्रेशन केलं.
हम्म, हम्म.
आणि तेव्हापासून आम्ही व्ही एस पॅंथर या नावाने संगठन चालवून सामाजिक कार्य करायला सुरुवात केली.
हे व्ही एस काय नाव दिलं हो?
Vision for social justice, social justice, सामाजिक कार्याची दृष्टी असलेलं संघटन.
अच्छा, vision for social justice. वा.
म्हणजे आमचं म्हणणं काय होतं की ज्या ज्या वेळेस समजा महापुरुषाच्या जयंत्या पण होत्या तर त्या चांगल्या माध्यमातून झाल्या पाहिजे, काहीतरी आपण समाजाला त्या माध्यमातून संदेश गेला पाहिजे.
हम्म.
मग शाहू महाराज जयंती आहे तर आम्ही शाहू महाराज जयंतीच्या निमित्तानं शालेय साहित्य वाटप करायचं.
वा.
मग वह्या असतील, नोटबुक असतील, पेन असतील, दप्तर असतील, काही काही ड्रेस असतील, असे वेगवेगळे साहित्य आम्ही शाहू महाराज जयंती तसे साहित्य वाटप करून आम्ही जयंती साजरी करायचो.
हम्म.
लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची जयंती, अण्णाभाऊ साठे एक कॉम्रेड होते आणि एकदम चळवळीतले, धडपडे, एकदम लोकांच्या अडचणीला धावून जाणारे नेते होते.
बरोबर. हम्म. होय.
त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही रक्तदान शिबिर घ्यायचो, भव्य रक्तदान शिबिर.
वा. बर.
आणि ज्या त्या बँकेमध्ये, ब्लड बँकेमध्ये आम्ही बोलून ठेवायचो की बाबा माझा भाग जो आहे तो स्लम आहे, तिथं बरेच लोक सिव्हिलला ॲडमिट असणार आहेत आणि सिव्हिलला असलेला ॲडमिट पेशंट बाहेरून रक्त विकत घेऊ शकत नाही.
हम्म. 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 होय. खरंय.
जर एकदा कदाचित आमचा एखादा पेशंट सिव्हिलला असेल आणि सिव्हिलला रक्त शिल्लक नसेल तर तुम्ही आम्हाला ते रक्त फ्री द्यायचं.
हम्म. बरोबर.
आम्ही लागल तेवढं तुम्हाला ब्लड, आम्हाला काही चार्जेस लागणार नाहीत, आम्ही तुमचा चहा सुद्धा घेणार नाही, तुमचं पेंडॉलही घेणार नाही, आम्हीच पेंडॉल टाकू, चहा बिस्किट पण आम्हीच आणू आणि शिबिर घेऊ.
बरोबर. हम्म.
अशा माध्यमातून लोकांना मदत होत गेली. ज्यांना ब्लड लागलंय कुणाला, मग आता कसं असतं अशा गोष्टी लोक विसरत नाहीत.
खरंय.
एखाद्या आईवडिलाचा लेकराचं जर ॲडमिशन मोफत झालं, एखाद्या आईवडिलाच्या लेकराला जर वह्या पुस्तकं किंवा शालेय साहित्य मोफत मिळालं, एखाद्या रुग्णाच्या नातेवाईकाला जर ब्लड मोफत मिळालं, असे लोक विसरत नाहीत.
खरंय.
मग असंच कार्य करत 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 आजपर्यंत कार्य करत आलो. दोन हजार सतराला सुचलं की आपण राजकारणात पण गेलं पाहिजे.
बर. अच्छा.
मग राजकारणात जायचं तर काय करावं लागेल, मग आपला एखादा प्रतिनिधी राजकारणात उभा केला पाहिजे.
हम्म.
मग सचिन मस्केच्या माध्यमातून आम्ही महापालिकेला निवडणूक लढवायचं उभं केलं मित्रांनो नगरपालिकेला.
हम्म, हम्म. एका मित्राला उभं केलं हा नगरपालिकेला.
आमच्या समाजात काय आहे ओळख की एखादा अध्यक्ष झाला किंवा एखाद्या पदावर गेला, कोण म्हणजे एखादा मोठा नेता असेल तर पक्षाचं पद पण त्यालाच, नगरसेवक पद पण त्यालाच, कुठला कार्यक्रम असला तर मानपान पण त्यालाच.
हम्म. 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 हा. हम्म.
मग आम्हाला हे काय मोडीत काढायचं होतं.
हम्म, हम्म. हा हा हा.
आमचं म्हणणं होतं की समजा मला अध्यक्ष सर्वांनी केलंय तर नगरसेवक दुसरा कोणीतरी झाला पाहिजे, मग सदस्य कुठला दुसरा एखादा समजा ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, वेगळा झाला पाहिजे.
हम्म. वा. हम्म, हम्म.
मग हेच मोठं डोळ्यासमोर ठेवून आम्ही सचिन मस्केला उभं केलं, नगरसेवक निवडून आलो.
आणि नगरसेवक निवडून आले.
त्या माध्यमातून महापालिकेतले बरेच कामं आजपर्यंत पण होत आलेत आणि त्या काळात पण झाले.
करेक्ट आहे, करेक्ट करेक्ट आहे. आता तुम्ही जसं त्याला हे केलात, आम्ही असं ऐकून आहेत की मागच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला दोन हजार एकोणीसला तुमचं नाव चर्चेत होतं काँग्रेसकडून, खरं आहे का?
बरोबर, हो होतं. आणि मी टिळक भवनला जाऊन इंटरव्ह्यू देऊन पण आलो होतो मुंबईला.
मग पुढं काय झालं? पुढं काय झालं?
परत आलो आणि आमचा एक व्यवहार होता.
हम्म.
व्यवहार म्हणण्यापेक्षा आमची एक पार्टनरशिप डीड करायची राहिली होती.
हम्म.
नगरसेवक, माजी नगरसेवक पुनीत पाटील, सचिन मस्के, मी क्लासेस सुरू केले होते आम्ही इथं ट्युशन एरियामध्ये.
हम्म. हम्म. अच्छा. बर.
क्लासेस सुरू झाले, आमचा व्यवहार होता, ते बोलाबोलीमध्ये थोडे वाद झाले आणि थोडं झटाझटी झाली आणि ते मिटलं.
हम्म. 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 हम्म.
पण पंधरा दिवसानंतर आमच्यावर गुन्हा दाखल झाला.
अरे बर.
गुन्हा कसा दाखल झाला? एक्स्ट्रॉशन आणि किडनॅपिंग, खंडणी आणि किडनॅपिंग.
बर. हम्म.
जे की आता खंडणी जरी कुणाला मागितली आणि खंडणीचा गुन्हा दाखल केला, एखाद्याला किडनॅप करावं लागेल, खंडणी मागावं लागेल, मग काहीतरी समजा पैसे आल्यानंतर माणूस सोडावा लागेल, काहीतरी हवाला आला काय आला तर एक्स वाय झेड काय असेल ते घेतल्यानंतर सोडावं लागेल ना.
हम्म. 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 बरोबर. हा हा काय जे काय असेल. बरोबर.
असं काही न होता गुन्हा दाखल झाला आमच्यावर.
बर.
मग लक्षात आलं की इथं लातूरला एखाद्या दलित समाजाचा माणूस तर मुख्य प्रवाहात येत असेल किंवा एकदम चळवळीतून आलेला माणूस जर मुख्य प्रवाहात येत असेल तर त्याला अशा पद्धतीनं डावललं जातं,
हम्म. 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 अच्छा, बदनाम केलं जातं.
बदनाम केलं जातं. नक्की
अच्छा, म्हणजे तुमच्यावर तो तसा गुन्हा नोंद झाला होता.
नोंद झाल्यानंतर.
बरं. म्हणजे चर्चा अशी होती की तुम्ही त्यावेळेला अटक वगैरे झालात वगैरे काही होतं का सर?
नाही, मी अटक तर झालो नाही, आमचे सहकारी अटक झाले होते, पण त्यांच्या सगळ्याच्या जामिनी केल्या आणि नंतर मी माझी जामीन टाकली, त्यावेळेस अटकपूर्व जामीन झाली.
हम्म. हां हां. अच्छा.
त्याचं कारण काय की म्हणजे कोर्टाच्या पण लक्षात येतं आहे की हे टेक्निकल गुन्हा आहे का राजकीय गुन्हा आहे, लक्षात येते कोर्टाच्या.
हम्म.
त्यावेळेस राजकीय वातावरण होतं, दोन हजार एकोणीसचा इलेक्शनचा काळ होता आणि ज्यावेळेस कोर्टात सगळ्या गोष्टी दाखल केल्या आणि विशेष मी कुठं स्पॉटला पण नव्हतो.
हम्म. बरोबर. अगदी. हम्म हम्म हम्म.
हे प्रकरण ज्यावेळेस घडलं घडलं तर काय झटाझटी झाली आणि मिटलं, पण त्या कुठल्याच प्रक्रियेत मी नव्हतो, तरीसुद्धा माझं नाव गेलं गोवलं गेलं आणि गुन्हा दाखल पण झाला.
हम्म. हम्म हम्म. त्यामुळे मग राजकारणातले काय परिणाम असतात ते तुम्ही भोगलेत.
हो, भोगलेत, शंभर टक्के भोगले.
मध्ये जे तुम्ही सामाजिक कामाचं व्ही एस पॅन्थरचं सांगत होतात, सामुदायिक विवाह तुम्ही आतापर्यंत किती केले आणि किती त्याला प्रतिसाद कसा मिळाला जरा सांगा ना.
हो,
कोणकोणत्या कास्टचे होते, त्याचा क्रायटेरिया काय होता?
आम्ही आंबेडकर जयंती प्रत्येक वर्षी साजरी करायचो, स्टेज टाकायचो, अन्नदान वगैरे वाटप करायचो.
हम्म. हम्म.
मग एका वर्षी असं झालं की डॉल्बी डी जे ठरवायचं ठरलं आमचं की आपण मोठा डॉल्बी बाहेर गावून आणायचा आणि इथं चांगली एक नावारूपाला येईल अशी जयंती साजरी करायची.
हां. हम्म. हम्म.
सोलापूर सिस्टीम आहे तशी आपण इथं साजरी करायचं ठरलं.
हां हां तशी.
मग ते त्यावेळेस काय होतं की साऊंड परमिशनला थोडी अडचण येत होती.
बरोबर.
मग आपण विचार केला की आपण तर सगळे कार्यक्रम कॉन्ट्रीब्युशन करून करतो की म्हणजे दोन रुपये सगळे दोस्ता मित्राकडून गोळा करायचे आणि कार्यक्रम कसली वर्गणी आजपर्यंत आम्ही वर्गणी बुक छापलं नाही.
होय. हम्म. अच्छा.
आमचं म्हणणं आहे की ज्या काळात वर्गणी बुकाची गरज होती त्या काळात घेतले लोक, पण आता आमच्याकडल्या म्हणजे बौद्ध असतील, दलित कुण्याही समाजाचे असतील, त्या प्रत्येक जाती धर्मात आता लोक सक्षम झालेत आणि दोन रुपये महापुरुषाच्या जयंतीला स्वतः खर्च करू शकतात, एवढे सक्षम आहेत.
हं. बरोबर. करेक्ट. बरोबर.
अशाच प्रकारची आम्ही टीम गोळा केली आणि कुठल्याही कार्यक्रमाने वैयक्तिक निधीतूनच कार्यक्रम घेतात.
चालेल. अच्छा.
डॉल्बीवाल्याला आम्ही जाऊन भेटलो, बोललो, ठरलं, पण इथं परमिशनची अडचण येत होती.
अच्छा.
मग विचार केला की दोन चार घंट्यासाठी आपण एवढे लाखो रुपये खर्च करायचे आणि त्याच्यात परमिशन भेटणार नाही, मग गुन्हा दाखल होणार, हे कोण शिकवलंय?
हं. करेक्ट.
त्याच्यापेक्षा काही समाज उपयोग करता येते का आपण बघितलेलं बरं. मग त्याच्यात बरंच ठरलं.
हं.
कोण म्हणले काही वेगळं करता येते का बघू, कोण म्हणले एखादं आश्रमाला मदत करू, कोण म्हणले आणखीन कुठं मदत करू.
हं.
मग एक दोन असेच प्रकरणं झाले होते की लग्नाची ज्या ज्या समजा आता आमच्या इकडले काही भागातले जे काही गोरगरीब लोक आहेत ज्यांची की परिस्थितीच नाही, अशा काही लोकांचे लग्नासाठी काही मदत मागायला आलेली.
बरोबर.
मग ते लक्षात आलं की म्हणलो सचिन असं असं आहे आणि आपण जे लग्नासाठी लोक यायला लागलेत मदतीला, आपण विवाह सोहळाच घेतला तर काय वाईट होईल.
हं, हं. अच्छा.
आणि लागते काय त्याला दोन फक्त जेवण, सो सो स्टेज, आणि आपल्याला काही डेकोरेशन वगैरे करायचं नाही.
होय. हं. त्याचं काही कारण होय.
गरिबाचे लग्न लावलं जसं केलं ते मान्यच करणार आहेत.
होय.
मग आम्ही ठरवलं, मग काही माझे मित्र आहेत, काही मित्र समजा तुमच्यासारखं कुणी आहे, त्यांना म्हणलं की असं गरिबाचं लग्न आहे आणि काही भांड्याची मदत झाली तर बरं होईल.
हं. हं, हं.
मग तुम्ही भांड्याची मदत केली, कोण म्हणलं मी पलंगादी देतो, कोण म्हणलं मी काही तेल डबे देतो, कोण म्हणलं काही राशनची उपयोगी काही कपडे देतो.
अच्छा. असं लोकांकडून लोकसहभागातून केलं.
लोकसहभागातून झालं, जिथं कमी पडलं तिथं आम्ही सगळ्यांनी पहिल्या वर्षी एकोणतीस झाली, एकोणतीस तीसच्या जवळ झाले होते.
पहिल्या वर्षी किती झाले? बापरे! आणि ते कुठल्या कुठल्या समाजाचे होते?
त्याच्यात मुस्लिम होते, मातंग होते, बौद्ध होते, मराठा होते आणि दुसऱ्या वर्षी आम्हाला ख्रिश्चन भेटले.
हं. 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 हं.
त्या वर्षी ख्रिश्चन भेटलं नाही.
अच्छा. बरं, बरं. हं.
लमानी सुद्धा लावलेत आम्ही, म्हणजे एका वर्षी लमानी समाजाचे सुद्धा, बंजारा समाजाचे सुद्धा लग्न लावलेत.
अच्छा.
आमचं म्हणणं काय की सर्व जाती धर्माचं कुणाचंही लग्न राहिलं आणि एकाच विधीमध्ये सुद्धा लग्न लावू शकतो, ते लोक करून पण घेतील, कारण परिस्थिती नसते, आपण जे म्हणाल ते होच म्हणणार आहे ते लोक.
बरोबर. होय. हो, हो. बरोबर आहे.
पण माझं म्हणणं काय आहे, ज्यानं ज्या जातीत जन्मलंय
त्या त्या त्यानुसार विधी आपण करू. हं.
करावा, कारण प्रत्येकाला जन्मलेल्या जातीचा स्वाभिमान असतो.
बरोबर आहे.
मग आमचं म्हणणं आलं की नाही, ह्यांनी समजा बौद्ध आहेत तर बौद्ध पद्धतीनं, मातंग आहेत तर मातंग पद्धतीनं, मराठा आहेत तर मराठा पद्धतीनं, मुस्लिम आहेत तर मौलवी बोलू.
हं. किती वर्ष केलं सामुदायिक विवाह?
हे आम्ही पाच वर्ष केलेत कंटिन्यू, पाच.
पाच वर्ष.
हे कोरोनाच्या काळामध्ये थोडं आमचं गॅप पडला त्याला.
साधारण. बरं. पण मी असं ऐकून आहे विनोदजी, की तुम्ही विधवा किंवा विधूर अशांचे पण लग्न लावले का?
बिलकुल लावलं. मी मला काय वाटतंय की जे माझ्यापर्यंत आलाय अडचणीतला तो माझा, मग तो कुणी असेल, त्याला जात धर्म पंथ काही नाही.
अच्छा. हां. होय. वाह! हं, हं. होय.
त्याला वाटलं की विनोद भाऊकडे गेल्यानंतर काम माझं होऊ शकतंय, विनोदकडे गेल्यानंतर काम होऊ शकतंय, जे अपेक्षेने नाही जे माझ्यानी घडू शकतंय होतंय ते मी करत असतोय.
हो.
नाही, आता हे सामुदायिक विवाह केले, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या ॲक्टिव्हिटीज होत असताना आता एकदम ॲक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये येण्याचं काय कारण आहे तुमचं?
हो,
म्हणजे वंचितमध्ये जो तुम्ही प्रवेश घेतलात ना, तो कशासाठी?
बरोबर. आता आम्हाला वाटतं की आता लोकाच्या उशाला बसण्यापेक्षा आपल्याच्या पायथ्याला बसलेलं बरं.
वा.
आम्ही असं डोळ्यासमोर ठेवून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आज महाराष्ट्रभर म्हणजे एकदम पायात भिंगरी लावल्यासारखं फिरायला.
हां. बरोबर आहे.
त्यांचं म्हणणं आहे की शोषित, पीडित, वंचित घटकाला मुख्य प्रवाहात आणला पाहिजे.
हम्म.
मग राजकीय असेल, प्रशासकीय असेल, सगळ्या प्रवाहात आणणं त्यांचं मत आहे. की ओबीसी आरक्षणाचा मुद्दा असेल, मोठ्या प्रमाणात त्यांनी महाराष्ट्रभर यात्रा काढून ते म्हणजे सगळ्या परिवर्तन करण्यासाठी प्रयत्न केले.
खरं आहे.
औरंगजेबाचं प्रकरण असेल, आपल्या लातूरात गुन्हे दाखल झाले, औरंगजेबाचं स्टेटस ठेवलं, हंडीवर फोटो ठेवला म्हणून.
बरोबर. होय. बरोबर.
त्यांनी ज्या वेळेस औरंगजेबांच्या मदारीवर गेले, कबरीवर गेले आणि तिथं चादर चढवली, त्यावेळेसपासून प्रकरण स्टॉप झाले.
होय.
म्हणजे जे काही जातीय तेढ निर्माण होणार होती, जातीय दंगली घडणार होत्या, ते एकदम शांत झाले.
बरोबर.
ज्या ज्या वेळेस त्यांनी जो जो ट्रॅक घेतलाय कायद्यानुसार, त्या ट्रॅकमध्ये कधीच म्हणजे जातीय दंगली घडल्या नाहीत.
बरोबर.
मग आम्हाला वाटलं की आपण समजा संघटना एक छोट्या भावासारखं चालवतो, आता मोठ्या घरात जाणं गरजेचं आहे, तो उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही पक्षप्रवेश केला,
हम्म. <laughs> संघटनेचं काम करताना मग जरा एकदम पक्षातही जाऊ, ते पण काम करू.
जाऊ म्हणून तिकडे गेलो आम्ही.
आता पक्षात तुम्ही काही बा लगेच निवडणुकीचं तिकीट पाहिजेच म्हणून पक्षात गेल नाहीत, पण समजा तुम्हाला पक्षाने सांगितलं की लातूर शहर विधानसभा निवडणूक लढवायची, तर लढवणार का?
नाही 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 नक्की पक्षाने जर आदेश दिला तर नक्की लढवेल, आणि पक्षाने सांगितलं की ननंदकर साहेब थांबणार आहेत आणि तुम्हाला प्रचार करायचा तर नक्की करेल, त्याच्यात सुद्धा काही शंका नाही.
<laughs> तुम्ही मांडलेला मुद्दा चांगला आहे, पण मला हे सांगा की तुम्हाला शहर विधानसभा निवडणूक लढवायचा आदेश दिला तर तुम्ही निवडणूक लढवताल हो, काय प्रश्न आहेत लातूर शहराचे, तुम्ही काय मांडता लोकांच्या समोर?
साहेब आता तुम्ही पत्रकार आहेत, तुमच्या एवढं तर म्हणजे मला वाटत नाही कुणाला माहीत असेल. आता लातूरचा कचऱ्याचा किती मोठा प्रश्न आहे, <clears throat> लातूरचा रस्त्याचा असेल, गटारीचा असेल, लाईटीचा असेल, स्लम एरियातला घाणीचं साम्राज्य बघा तुम्ही. जे काही म्हणजे एवढे प्रश्न आहेत लातूरातले की आपण प्रश्न काढू तेवढे कमी आहेत. ग्रामीण भागात तर गेलं तर रोडची किती दुरावस्था आहे, ग्रामीण भागात घरकुलाची प्रॉपर सोय नाही. म्हणजे जे शहर विधानसभा मतदारसंघाचं किंवा ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचं जे काही आमदार म्हणून काम असतंय त्यांचं तुम्ही काम बघितलं की नेमकं तुम्हाला दिसतंय सुद्धा. फक्त इलेक्शनच्या पुरतंच लोकांमध्ये यायचं, तेवढ्यापुरतं प्रचार केल्यासारखं किंवा लोकांमध्ये मिसळल्यासारखं दाखवायचं आणि नंतर चार साडेचार पाच वर्ष पुन्हा नंतर कसलंच बघायचं नाही. कोरोना काळात सुद्धा तुम्ही बघितलात, आपल्या लातूर शहराच्या आमदार म्हणण्याचं माजी मंत्र्याचं काय काम आहे तुम्ही बघितलाच. म्हणजे मी तुम्हाला सांगावं असं मी एवढा मोठा नाही, पण तुम्ही पत्रकार आहेत, जाणकार आहेत, सिनियर आहेत आणि तुम्हाला माहीत आहे की लातूरात म्हणजे काम काय झालं.
लोक अक्षरशः एक एका बोळामध्ये एखादा व्यक्ती मिळत अख्खं बोळ क्वारंटाईन केलं जायचं.
बरोबर.
म्हणजे त्या बोळामध्ये, त्या गल्लीमध्ये, त्या एरियामध्ये खायला चाललंय का, व्यवस्थित सोय होईल का, काही सुद्धा. आमदार म्हणून तुम्ही शहराचे प्रमुख आहेत ना, तुमचं काम आहे ना ते, तुम्ही काय केलं? केलाच नाही. मग ज्या वेळेस मला सगळ्या लोकांनी सांगितले की व तुला लोकातली तळमळ माहिती आहे, आपण एखाद्या राजकीय पक्षात जाऊ <clears throat> आणि पक्षाने इथं उमेदवार जो कोणी दिला त्यांचा आपण जे इथले मुद्दे आहेत त्या मुद्द्यावर काम करू.
नाही, आता जसं तुम्ही काँग्रेसचं सांगितलं, इथं भाजप पण एक तुल्यबळ त्यांच्या विरोधातला पक्ष आहे ना, त्याचं काय?
आता आता तुम्हाला सांगतो, ते तर सत्ताधारी आहेत, त्यांनी तर सपशेल लातूरकडे कसलंच लक्ष दिलं नाही, कारण इथं आमदार म्हणून हे नाही त्याच्यामुळे त्यांनी इथं लक्ष दिलं नाही.
हम्म.
पण आपण त्यांना दोष देण्यापेक्षा आता आमदार म्हणून बाकीचे बी तालुक्यात आमदार आहेत, बरेच आमदार आहेत.
होय होय.
आता निलेश लंके सारखा पण आमदार आहे.
बरोबर.
क्वारंटाईन लोक लोक कोरोना काळामध्ये ते स्वतः त्या क्वारंटाईन म्हणजे जो काही एरिया तयार केला होता तिथं स्वतः राहत होते ते. आपण तशी पण अपेक्षा केली नाही ना, म्हणजे कुण्या पक्षाचा आहे म्हणून नाही, तुम्ही इथले प्रमुख आहेत तर इथलं भाजपचा बी आमदार असता तर त्यांनी सुद्धा काम केलं नसतं आपण त्यांना बोललोच असतो.
होय. बरोबर आहे.
इथं कुण्या पक्षाहून देणं घेणं नाही, इथला जो कोण कुण्या पक्षाचा आहे, कुण्या जाती धर्माचा आहे, आपलं देणं घेणं नाही. आपलं म्हणणं आहे की इथला प्रमुख आहे तर त्यांचं काम आहे इथले जनता म्हणजे मी त्या जनतेचा पालक म्हणून त्यांची सेवा करणं.
नाही, आता काय जसं तुम्ही आता एक निवडणुकीत उभं राहायची इच्छा आहे तुमची, पण समोर दोन्ही पार्ट्या अतिशय तुल्यबळ आहेत, वर्षानुवर्ष ते सत्तेत राहिलेले आहेत, आर्थिक ताकदवान आहेत, त्यांच्याकडे कारखाने आहेत, अमुक आहेत, पण तुमच्याकडे काय आहे, तुम्ही कसं काय यांना लढा देऊ शकाल?
हो हो, माझ्याकड जनसामान्याचा कौल आहे, जनसामान्य माणूस माझ्यासोबत आहे. कारण मी तुम्हाला मगाशीच म्हणलं की एखाद्या आईवडिलाच्या लेकराला जर मी ऍडमिशन केलो असेल तर ते विसरतील का? असे भरपूर लोकांचे मी कामं केलोय, ज्यांच्या मुलीचं लग्न केलोय, ज्यांच्या मुलाचं लग्न केलोय, त्या आईवडिलाला कुठं तर वाटत असेल की माझा मुलगा इलेक्शनला थांबला आणि मी काही न अपेक्षा करता प्रचार केला पाहिजे. असे आईवडील माझ्याकडे भरपूर आहेत, त्यांच्याच जोरावर मी निवडणूक लढवणार आहे जर पक्षाने तिकीट दिलं तर.
अच्छा. हा, तुम्ही निवडणुकीसाठी तयार आहात आणि तुम्ही मांडलेले मुद्दे आहेत, पण समजा असं गृहीत धरा की या लढाईमध्ये लोकांनी तुम्हाला निवडून दिलं तर तुम्ही लातूरचा विकास काय कराल?
ज्या ज्या लातूरच्या अडचणी आहेत त्या प्रामुख्यानं त्याचा एक आराखडा तयार करेन मी. तुमच्यासारखे जे सिनियर पत्रकार आहेत तुम्हाला बरंच काही माहिती आहे लातूरच्या म्हणजे भौगोलिक सगळ्याच बाबीमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी नॉलेज आहे, तर तुमच्यासारख्या लोकांची एक कृती समिती तयार करेन आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली लातूरचा आराखडा तयार करेन आणि त्याच्यावर काम करेन. ज्या काही अडचणी आहेत ज्या मला माहित आहेत ते मी करेन, पण ज्या समजा आता तुमच्यासारख्या सिनियरचं मार्गदर्शन घेऊन करायची गरज आहे तशा ठिकाणी तुमच्यासारख्या सिनियरचं मार्गदर्शन घेईन आणि काम करेन.
धन्यवाद विनोदजी, आपण वेळ दिला, मनापासून आभार. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.